नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज एकवीस जुलै. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. पाहूयात हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये लातूर, नांदेड या जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच सांगली, सोलापूर, अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी, काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.